नमस्कार, मी ashish jadhao, lokmat.comच्या या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. साधारणतः 5 दिवसांपूर्वी निवडणूक का फिरली ही आतली बातमी आम्ही केली होती. त्याला इतका भरघोस प्रतिसाद मिळाला की आत्तापर्यंत तो व्हिडिओ नाही म्हटलं तरी 13 लाख लोकांनी बघितला आहे. या व्हिडिओच्या कॉमेंट सेक्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आम्ही टाकतोय, ती जरूर बघा. हा त्या पुढचा भाग आहे. खरंच ही लोकसभा निवडणूक फिरली आहे का? जाणकारांना, तज्ज्ञांना असं वाटतंय की ही निवडणूक फिरली आहे. खास करून काल पार पडलेला 5वा टप्पा, पुढे येणारा 6वा आणि शेवटचा 7वा टप्पा, या 3 टप्प्यांमध्ये ज्या 163 जागा आहेत त्यावरच हा गेम फिरतोय. खरंच 7 टप्प्यांमध्ये ही जी लोकसभा निवडणूक होते आहे, 7 टप्प्यांपर्यंत ही निवडणूक खेचण्याचा निर्णय हा बुमरँग होतोय का, हीच खरी चर्चा आहे. जर का आपण या निवडणुकीचा आतापर्यंतचा आढावा घेतला तर असं लक्षात येतं की अबकी बार 400 पार ही घोषणा दिल्यानंतर देशातलं नॅरेटिव्ह हे सेट व्हायला लागलं. ते नॅरेटिव्ह सरकारच्या, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जात आहे ही बाब लक्षात यायलाच तिसरा टप्पा उजाडला. चौथ्या टप्प्यामध्ये जवळजवळ स्पष्ट झालं की निवडणूक फिरली आहे आणि आता खरंच ही निवडणूक भाजपपासून दूर जाते का ही चर्चा आहे. आधी असं सहज मानलं जायचं की 2019ची जी निवडणूक आहे ज्यामध्ये भाजपला स्वतःला 303 जागा मिळाल्या आणि NDAचं सरकार जेव्हा आलं तेव्हा 336 जागांचं बहुमत हे NDAकडं आलं. पण जेव्हा बहुमत सिद्ध करताना NDAकडं जास्तीत जास्त 353 जागांचं बहुमत आलं, म्हणजे 353 जागा आपल्याकडं आहेत NDA म्हणून. आता आपण सहज 400 पार जातो आहोत म्हणून अबकी बार 400 पारची घोषणा झाली. पण अनंतकुमार हेगडे असतील, अनेक उपटसुंब भाजपचे नेते असतील, त्यांनी जनमानसामध्ये, लोकांमध्ये बोलताना 400 पार का करायचं आहे तर संविधान बदलायचं आहे अप्रत्यक्षपणे सांगायला सुरुवात केली. काही जण त्याला कबुली म्हणतात, काही जण म्हणतात चुकून बोलण्याच्या ओघात ते बोलून गेले. पण नॅरेटिव्ह तशा पद्धतीनं सेट व्हायला लागलं आणि आता बघता बघता खरंच ही निवडणूक खूप पुढे निघून गेली आहे. केवळ एवढंच आहे का? नाही, याला आणखीन काही गोष्टी जोडून आहेत. एक म्हणजे कोणतीही लाट नसलेली ही निवडणूक आहे. 2019ची निवडणूक आपण बघा, पुलवामाचा हल्ला, त्याच्यावरती सत्ताधारी भाजपचं सर्जिकल स्ट्राईक, बालाकोट स्ट्राईक, त्यांनी जे एक नॅरेटिव्ह सेट झालं त्यामुळं 2014ला जी 31% मतं मिळाली होती ती 2019च्या निवडणुकीमध्ये 38% झाली. म्हणजे काय, मतांची जी जंप आहे ती 7% वाढली. यावेळेस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही निवडणूक एकतर्फी आहे, कोणतंही नॅरेटिव्ह नाही, असं काहीही नाही की राम मंदिराच्या पलीकडं ही निवडणूक जाऊ शकेल. राम मंदिरामध्ये उद्घाटन झालं, रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली, त्याचा जो गुडविल फॅक्टर आहे त्या दरम्यानच ही निवडणूक येते आहे, पण तसं झालं नाही. आता राम मंदिराचा जो मुद्दा आहे तो फक्त हिंदुत्ववादी वोट बँक इंटॅक्ट ठेवण्यासाठी किंवा हिंदुत्वाची मतं शाबूत ठेवण्यापुरतीच त्याचा उपयोग हा भाजपला होतोय. मग असं काय आहे की मतदारांना आकर्षित केल्या जात नाहीये? मग असं काय आहे की भाजप आधीच एक खांबी तंबू म्हणून उभा आहे, मोदींच्या चेहऱ्यावरती ही निवडणूक लढतोय, पण आता भाजपला NDAची गरज आहे, भाजपला मतांची गरज आहे. आणि हे जे पुढचे 3 टप्पे, ज्यातला एक टप्पा काल पार पडलाय आणि आता पुढे 2 टप्पे आहेत, तीच खरी लढाई आहे, तिथेच गेम फिरतोय. म्हणजे पाचव्या टप्प्यापर्यंत कालच्या जवळपास 380 जागांवरती मतदान पूर्ण झालं होतं देशभरात. काल 49 जागांवरती मतदान झालं. अशा प्रकारे आत्ताच्या घडीला 429 जागांवरती मतदान पूर्ण झालेलं आहे. आता 163 जागा ज्या 3 टप्प्यांमिळून होत्या त्यातल्या 49 जागांवरती काल मतदान झालंय. आता उरल्या त्या 114 जागा. पण आपण जे आज बोलणार आहोत ते 163 जागांवर बोलणार आहोत. 163 जागांचा जर का आढावा घेतला तर ह्या 163 जागा का महत्वाच्या आहे, खास करून यातल्या 160 जागा की जिथेच गेम होतोय, जिथेच गेम फिरतोय. जो 2019ला गेम भाजपच्या बाजूने फिरला होता, कदाचित आता अटीतटीचा सामना अनेक ठिकाणी होऊन इथे इंडिया अलायन्स मुसंडी मारेल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. आणि म्हणूनच कालपासून देशभरातले सेफोलॉजिस्ट किंवा जाणकार ही निवडणूक आता काटेकी टक्कर आहे असं विश्लेषण करू लागले आहेत. या निवडणुकीमध्ये NDAला बहुमत मिळवायचं असेल तर भाजप सोबत आणखीन NDAचे असे कोणते पार्टनर्स आहेत की जे बहुमत मिळवून देऊ शकतात याची चर्चा सुरू झाली आहे. आणि त्याच वेळेस दुसरी चर्चा ही सुरू झाली आहे, राहुल गांधी असतील, काँग्रेस असेल, अखिलेश यादव असतील, अरविंद केजरीवाल असतील, त्याचबरोबर तेजस्वी यादव असतील आणि ममता बॅनर्जी असतील, यांची एक सुप्त लाट किंवा अंडरकरंटच्या रूपामध्ये, लाट जरी नाही तरी अंडरकरंटच्या रूपात हे पुढे येत आहेत का, त्यांच्या त्यांच्या राज्यांमध्ये हे चांगलं मेकओव्हर करतायत का किंवा रिकवर करतायत का, ही चर्चा सुरू झाली आहे. मी ज्या 160 जागांविषयी बोलतोय टप्पा 5, टप्पा 6, टप्पा 7 यामधल्या ज्या 163 जागा आहेत त्यातल्या खास करून 160 जागांवरती जर का आपण नजर मारली आणि त्यातले इंटरेस्टिंग कॉम्बिनेशन जर का तुम्ही लक्षात घेतले तर लक्षात येतंय इथेच गेम फिरतोय. म्हणजे महाराष्ट्रामधल्या कालच्या टप्प्यातल्या शेवटच्या जो 5वा टप्पा होता, महाराष्ट्रात शेवटचा टप्पा, 13 जागा होत्या. त्या 13 जागांपैकी खरंच महाराष्ट्रातल्या महायुतीला म्हणजेच NDAला किती मिळतात याविषयी अजूनही आकडेमोड सुरू आहे. निवडणुकाची टक्केवारी जी आहे मतदानाची ती कमी झालेली आहे. त्यात आता शेवटच्या टप्प्यात कसा निकाल लागतो, खास करून मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातल्या ठाणे, कल्याण, भिवंडी, पालघर इथे कसा निकाल लागतो यावर बरंच काय अवलंबून आहे. ह्या 13 जागा महाराष्ट्रातल्या. त्यानंतर बिहारमधल्या 21 जागा, उत्तर प्रदेशमधल्या 41 जागा, हरियाणामधल्या 10 जागा, झारखंडमधल्या 10 जागा, हिमाचल प्रदेशमधल्या 4 जागा, पंजाबमधल्या 13 जागा, पश्चिम बंगालमधल्या 24 जागा आणि दिल्लीतल्या 7 जागा, अशा ज्या जागा होतात त्या 143 होतात. आणि वरच्या ज्या 17 जागा आहेत या 3 टप्प्यांमधल्या त्या ओडिसाच्या आहेत. ओडिसामध्ये सुद्धा NDAमध्ये जाता जाता नवीन पटनाईक यांची बिजू जनता दल ही राहिली आणि आता ओडिसामध्ये परिस्थिती अशी आहे की भाजप विरोधात बिजू जनता दल तिथे निकराची लढाई लढते आहे. म्हणजे तिथं सुद्धा NDAमध्ये बिजू पटनायकांची जो पक्ष होता, जो त्यांचा मुलगा आता मुख्यमंत्री ओडिसाचे नवीन पटनाईक चालवत आहेत बिजू जनता दल, ते NDAमध्ये जाण्याची शक्यता तशी कमी आहे किंवा ते विरोधातच दिसत आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की ममता बॅनर्जींनी हे जाहीर केलं की उद्या सरकार स्थापनेची वेळ आली तर त्या बाहेरून इंडिया अलायन्सला पाठिंबा देऊ शकतात. तसंच काहीसं नवीन पटनाईक करतील की काय अशी चर्चा जोरदार सुरू झाली आहे. कारण ओडिसामध्ये 17 जागा आहेत लोकसभेच्या आणि त्या 17ही जागांवरती आता मतदान होऊ घातलेलं आहे. म्हणजे 143 इतर राज्यांच्या ज्या 3 टप्प्यांमध्ये आता जागा उरल्या आहेत, प्लस ह्या ओडिसाच्या 17, अशा 160 जागांचा फैसला हा टप्पा 5, 6 आणि 7 मध्ये शेवटच्या 3 टप्प्यांमध्ये होतोय. मी हे का सांगतोय, महाराष्ट्राचं आपण बोललो. बिहारमध्ये इंडिया अलायन्सची जी आघाडी झालेली आहे, जे महागठबंधन बिहारमध्ये झालेलं आहे, काँग्रेसनी फक्त 9 जागा घेतल्या आहेत आणि तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांच्या राजदला 26 जागा दिलेल्या आहेत, प्लस 5 जागा ह्या डाव्या पक्षांना दिलेल्या आहेत. अशा 40 जागांचा चंक हा बिहारमधला आहे. त्यातल्या 26 जागांवरती या 3 टप्प्यांमध्ये मतदान होत आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये 80 जागा आहेत. 2019ला 61 जागा ह्या भाजपनं मिळवल्या होत्या.
आपल्याला माहिती आहे की तेव्हा 2019मध्ये मायावतीच्या बसपानं सुद्धा 10 जागा मिळवल्या होत्या. पण यावेळेस बसपा सायलेंट आहे. बसपा फार ईर्ष्येनं ही निवडणूक लढते आहे असं वाटत नाही आहे आणि म्हणूनच इथं थेट सामना आहे उत्तर प्रदेशात महागठबंधन विरुद्ध NDA. आणि आता पुढचे 3 टप्पे, म्हणजे तो त्यातला एक टप्पा कालचा मागे झालेला आहे, पुढचे 2 टप्पे, असे 3 टप्पे मिळून 41 जागा म्हणजे 50% ऑफ the जागा या 3 टप्प्यात उत्तर प्रदेशमध्ये आहेत. आता इथं सुद्धा काँग्रेसनी स्वतःकडं फक्त 80 पैकी 14 जागा घेतल्या, बाकीच्या सर्व जागा ह्या अखिलेश यादवांच्या समाजवादी पार्टीला दिल्या. म्हणजे काँग्रेसनं इथं सुद्धा बिहारप्रमाणे नमतं घेतलं. त्याचा परिणाम असा झाला आहे की उत्तर प्रदेशमध्ये डिस्पाईट योगी आदित्यनाथ आणि मोदी शहा काटे की टक्कर अनेक ठिकाणी दिसते आहे. म्हणजे साधं उदाहरण देतो, आता ज्या 41 जागांविषयी आपण बोलतो आहोत 3 टप्प्यांमधल्या, त्या 41 जागांपैकी 36 जागा ज्या अवध आणि पूर्वांचलमधल्या आहेत त्या 36ही जागा ह्या NDAकडे होत्या, भाजप आणि अपना दलकडे. तिथे आता सोशल इंजिनिअरिंग या 36 जागांवरती महागठबंधननी केलं, म्हणजेच इंडिया अलायन्सनी केलं. आणि लक्षात काय आलं, 19 ठिकाणी मागासवर्गीय उमेदवार दिले, 11 ठिकाणी ब्राह्मण आणि क्षत्रिय म्हणजे खुल्या वर्गातले उमेदवार दिले, जवळजवळ 7 ठिकाणी कुर्मी समाजाचे उमेदवार दिले, 5 ठिकाणी निषाद समाजाचे उमेदवार दिले आणि प्रत्येकी एक असे 3 ठिकाणी मुस्लिम, यादव, पासी अशा समाजाचे उमेदवार दिले. म्हणजे अखिलेश यादवांनी स्वतःच्या यादव समाजाचा फक्त एक उमेदवार ह्या 36 जागांमध्ये 41 पैकी ज्या अवध आणि पूर्वांचलमधल्या तिथे दिलेल्या आहेत. आणि खुद्द राहुल गांधी यांच्या रायबरेलीमध्ये काल मतदान झालेलं आहे. या 3 टप्प्यामध्ये ती सुद्धा एक जागा, प्लस मोदींची वाराणसी पण आहे आणि राजनाथ सिंगांची लखनौ सुद्धा आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की उत्तर प्रदेशमध्ये सीट टू सीट मार्किंग यावेळेस NDAच्या विरोधात महागठबंधननी केलंय. तेव्हा आता हे जे 3 टप्पे आहेत इथं चुरशीचा सामना आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण फुलपूरच्या परवाच्या सभेतली दृश्य बघितलेली आहे, जिथे इतकी गर्दी उमळली होती की अखेर सभा रद्द करावी लागली आणि मग भाषणं झाली नाहीत म्हणून राहुल गांधींनी अखिलेश यादवांची लाईव्ह मुलाखत घेतली. पण आपण तिथे बघितलं की काय चित्र आज उत्तर भारताकडं आहे. त्यानंतर झारखंड, की जिथे हेमंत सोरेन हे तिथले मुख्यमंत्री होते, त्यांना अटक झाली. आता दुसरे मुख्यमंत्री आले, ते सुद्धा आपला आदिवासी अजेंडा घेऊन आहेत. तिथं सुद्धा टफ फाईट महागठबंधन विरुद्ध NDA अशी आहे. हरियाणामध्ये सुद्धा खूप काटेकी टक्कर, टफ फाईट ही काँग्रेस भाजपला देते आहे. त्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये काँग्रेसची सत्ता आहे, तिथं 4 जागा आहेत या 41 पैकी. पंजाबमध्ये आप आणि काँग्रेसचा अलायन्स छुप्या पद्धतीचा आहे, म्हणजे मैत्रीपूर्ण लढती आहेत पंजाबमध्ये. तिथे आता 13 जागा आहेत. मागच्या वेळेस 8 जागा काँग्रेसने जिंकल्या होत्या, पण आता आपची सत्ता ही पंजाबमध्ये आहे आणि तिथे इंडिया अलायन्सचा जर का भाग विचारात घेतला तर या 13 ठिकाणी भाजपला मिळवण्यासारखं काही नाही पंजाबमध्ये. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये पुन्हा ममता बॅनर्जींनी ग्राउंड कव्हर केलेलं दिसतंय. 24 जागा या 3 टप्प्यांमध्ये पश्चिम बंगालमध्ये आहेत. पुन्हा एकदा ममता बॅनर्जी आणि भाजप यांच्यामध्ये खेलाहोबे आहे. काँग्रेस आणि डावे पक्ष हे सायलेंट मोडवरती आहेत. ममता बॅनर्जींना इंडिया अलायन्सनी फ्री हँड दिलेला आहे आणि म्हणूनच ममता बॅनर्जींचं ते वक्तव्य आलं की आम्ही बाहेरून पाठिंबा इंडिया अलायन्सच्या सरकारला देऊ. मग राहिलं दिल्ली. दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं अलायन्स आहे, गठबंधन झालेलं आहे. इथं सुद्धा मोठी टक्कर NDAला आप आणि काँग्रेस देऊ पाहत आहे. ओडिसामध्ये मी तुम्हाला सांगितलं की 17 ठिकाणी आता तिथे 17 जागा आहेत आणि तिथं सुद्धा भाजप विरोधात जनता दल बिजू पटनायक यांचा BJD ही कशी फाईट करताय हे आता बघायचं आहे. ही जी निवडणूक आहे की कोणतीही लाट नाही आहे, मोदींची लाट नाही आहे, सत्ताधाऱ्यांची लाट नाही आहे, विरोधकांची लाट नाही आहे, राहुल गांधींची लाट नाही आहे. ही निवडणूक वेवलेस आहे, लाट विरहित निवडणूक दिसते. पण राशन पाणी, खेतीबाडी, महंगाई, रोजगार हे जे प्रश्न आहेत हे प्रचंड मोठ्या प्रमाणात उफाळून आलेले आहेत. खास करून तरुणांमध्ये बेरोजगारीचं प्रमाण हे प्रचंड वाढलेलं आहे. आज सर्वेनुसार 80 ते 83% तरुण देशातला बेरोजगार आहे आणि तो तरुण फर्स्ट टाईम किंवा सेकंड टाईम वोटर आहे की जो निरुत्साही आहे आणि म्हणूनच अनेक ठिकाणी मतदान कमी होत आहे. त्यामध्ये first time and second time voters हे जे इच्छुक नाहीत मतदानासाठी त्यांचाही भरणा मोठा आहे. अनेक वेळा असं सांगितलं जातं की भाजपची खरी मदार ही सायलेंट वोटर्स म्हणजेच महिला मतदारांवरती आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की महिला मतदारांसाठी भाजपनी जे काही देऊ केलं त्याच्यावरती काँग्रेसनं आपलं न्यायाची गॅरंटी जी दिलेली आहे त्यांनीही एक वेगळं नॅरेटिव्ह सेट झालेलं आहे. आणि याच निमित्तानं मी आता दोन्हीकडचे जाहीरनामे त्यांचा तुलनात्मक अभ्यास इथं करणार आहे, कारण ही निवडणूक जी काही फिरली आहे ना त्याचं गमक किंवा इंगित कुठं असेल तर ते काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये दिसतंय की जो जाहीरनामा आता इंडिया अलायन्स अर्थात महागठबंधन सर्वत्र भाषणांमधून सांगते आहे आणि त्याला काउंटर असं नॅरेटिव्ह भाजप किंवा NDAला सेट करता आलेलं नाही आहे. ही सुद्धा वस्तुस्थिती या निवडणुकीमध्ये बघायला मिळते आहे. म्हणजे मोदी की गॅरंटी आधी दिली गेली, 80 कोटी जनतेला मोफत राशन, लाभार्थ्यांची संख्याच वाढवून टाकलेली आहे. जसं कोविडपासनं फ्री राशन दिलं गेलं, ती स्कीम निवडणुकांच्या दृष्टीनं पुढं केंद्र सरकारनं कायम ठेवली आणि मग मोदींनी गॅरंटी दिली असं भाजप सांगताय. 80 कोटी लोकांना मोफत राशन, 10 कोटी महिलांना उज्ज्वला गॅस 450 रुपयांमध्ये आपण देतो आहोत, हे पुन्हा जाहीरनाम्यातनं भाजपनं सांगितलंय. 8.5 कोटी लोकांना मुद्रा कर्ज आम्ही देतो आहोत, त्यांना स्वयंपूर्ण आत्मनिर्भर करतो आहोत, हेही भाजपने सांगितलं. 4 कोटी कुटुंबांना आम्ही पक्की घरं देत आहोत, हेही जाहीरनाम्यातनं भाजपनं सांगितलं. 50 कोटी लोकांना आम्ही 5 लाखांपर्यंतचा मोफत विमा देत आहोत, हे भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात सांगितलं. त्याचबरोबर 15 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना आम्ही सन्मान निधी देत आहोत. जो सन्मान निधी वर्षाला 12,000 रुपयांचा आहे, तो आता आम्ही 50 कोटीहून अधिक शेतकऱ्यांसाठी देत आहोत, हेही जाहीरनाम्यात सांगितलं. तसंच 9.5 कोटीहून अधिक लोकांना नळाद्वारे पाणी आम्ही देत आहोत, तर तेही जाहीरनाम्यात भाजपनं सांगितलं. याशिवाय ज्येष्ठांना आम्ही अटल पेन्शन योजना देत आहोत, हे भाजपनं जे भाजपचे प्रमुख मुद्दे आहेत जाहीरनाम्यातले तसे सांगितले आहेत. याशिवाय BPL धारक ज्या मुली आहेत त्यांना KG to PG शिक्षण मोफत, 21 वर्षापर्यंतच्या ज्या मुली आहेत त्यांना आम्ही 2 लाख रुपये देऊ. 15 लाख महिलांसाठी लखपती योजना आम्ही सुरू करतो आहोत की जेणेकरून त्या स्किल्ड ह्युमन रिसोर्समध्ये त्या कन्व्हर्ट होतील, त्यांना आम्ही आर्थिक सहाय्य करतो, हेही भाजपनं जाहीरनाम्यातनं सांगितलं. आणि हे सांगून त्याच्या आधीच काँग्रेसनी बाजी मारली, ती काँग्रेसची न्याय की गॅरंटी या जाहीरनाम्यातनं. काँग्रेसनं जो जाहीरनामा मांडला त्यामध्ये काँग्रेसनी राशन पाणीचा विचार करून जसं 5 किलो अन्नधान्य मोफत हे भाजपनं देऊ केलं, आता काँग्रेस म्हणतंय की आम्ही 10 किलो राशन मोफत देणार आहोत. त्यानंतर महिलांसाठी काँग्रेस म्हणतंय की आम्ही दरवर्षी एका कुटुंबातल्या एका महिलेच्या नावावरती 1 लाख रुपये ट्रान्सफर करणार आहोत, म्हणजे महिन्याला 8,000 रुपये. आणि हे जे वचन आहे किंवा आश्वासन आहे काँग्रेसचं, हे बऱ्यापैकी क्लिक झालेलं आहे. 50% महिलांना आम्ही सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण देणार आहोत, हेही काँग्रेसने आपल्या न्याय की गॅरंटीमध्ये सांगितलं. त्यानंतर शेतकरी वर्गासाठी काँग्रेसनी एक मास्टर स्ट्रोक मारला असा दावा केला जाहीरनाम्यामधनं की आम्ही लीगल गॅरंटी देत आहोत MSPची, म्हणजे जो शेतमालाला हमी भाव असतो MSP, ती आम्ही कायदेशीररित्या देत आहोत.
असं प्रोव्हिजन आम्ही करणार आहोत सत्तेवर आल्यावर. त्याचबरोबर शेतकऱ्यांना कर्जमाफी देत आहोत, हेही आश्वासन काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यातनं न्याय की गॅरंटी म्हणून दिलं. त्याचबरोबर जो काही शेतकरी आणि शेतमाल आहे त्याला आम्ही GST free ठेवतो आहोत, हेही काँग्रेसने सांगितलं. तसंच मजुरांना मनरेगामध्ये 400 रुपये प्रतिदिन असं वेतन देत आहोत. याशिवाय 25 लाख रुपयांचा आरोग्य विमा आम्ही मनरेगातल्या मजुरांना देणार आहोत किंवा असंघटित क्षेत्रातले जे मजूर आहेत त्यांना 25 लाख रुपयांचा आरोग्य विमा आम्ही देऊ, असंही काँग्रेसनं सांगितलं. याशिवाय जो बेरोजगार तरुण आहे त्याचा विचार करून काँग्रेसने जास्त फोकस केला आणि सांगितलं की जसे आम्ही सत्तेत येऊ, इंडिया अलायन्स सत्तेत येईल, आम्ही 30 लाख सरकारी नोकऱ्या त्यांची भरती करू, म्हणजे 30 लाख नोकऱ्या देऊ तरुणांना जे बेरोजगार आहेत. त्याचबरोबर 1 लाख अप्रेंटिसशिप स्टायपेंड आम्ही देणार आहोत 1 लाखापर्यंतचं. म्हणजे एखादा डिप्लोमा होल्डर किंवा डिग्री होल्डर जो आहे त्याला नोकरी लागण्यापूर्वी एखाद्या कंपनीमध्ये, मग ती सरकारी असू दे, निमसरकारी असू दे की खाजगी असू दे, तिथे अप्रेंटिसशिप करायला आम्ही त्याला लावू आणि त्याद्वारे त्याला 1 लाख रुपये कसे मिळतील हे आम्ही बघू. अशा प्रकारे काँग्रेसनं सुद्धा आपल्या जाहीरनाम्यामध्ये वचनं दिली. याचा परिणाम असा झाला की ही निवडणूक राशन पाणीवरनं एकाएकी गॅरंटीवरती निघून गेली. म्हणजे काय, एकीकडं तरुणांच्या महत्वाकांक्षा, ज्यातला 83% तरुण बेरोजगार आहे, दुसरीकडं महिला ज्यांना असं वाटतं की आपल्या घरात आपल्यालाच पगार सुरू होतोय महिन्याला 8,000 रुपये, वर्षाला 1 लाख रुपये, आणि म्हणून आता ही गॅरंटी की लढाई अशी ही निवडणूक झालेली आहे. एकीकडं राशन पाणी खेतीबाडी आणि दुसरीकडं गॅरंटी की लढाई. का तर महंगाईला महागाईतून, म्हणजे महागाईला कमाईतून उत्तर मिळेल आणि कमाई पाहिजे, हातात पैसा पाहिजे असं मतदारांना वाटतंय. अशा ॲस्पिरेशनची, महत्वाकांक्षेची ही निवडणूक झालेली आहे. आणि जसं मी सांगितलं की टप्पा 5 जो काल पार पडलाय देशभरातला, महाराष्ट्रातही शेवटच्या टप्प्यात 13 जागा होत्या, 5वा टप्पा तो. आता पुढे जे होणार 2 टप्पे, 6वा 7वा, या 3 टप्प्यां मिळून ज्या 163 जागा आहेत त्यातल्या खास करून 160 जागा तिथंच खरा खेला उभे आहे, तिथेच गेम फिरू शकतो की काय. ज्या पद्धतीनं मोदी, शहा आणि भाजपच्या समोर अखिलेश यादव, राहुल गांधी, केजरीवाल आणि तेजस्वी यादव शिवाय ममता बॅनर्जी उभे ठाकलेले आहेत, त्या अर्थी ही निवडणूक खूप वेगळ्या दिशेनं चाललेली आहे. भल्या भल्यांचा भ्रमनिरास होईल अंदाज बांधताना अशी ही निवडणूक आहे. बूथ मॅनेजमेंटच्या पलीकडची ही निवडणूक आहे. ही परसेप्शनची लढाई आहे का आणि ते परसेप्शन नेमकं कशा पद्धतीनं वर्कआउट करेल हे या क्षणी कोणालाही सांगता येत नाही. फक्त आतली बातमी एवढीच कळते आहे की जी निवडणूक एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा निवडणूक जाहीर होत होती भारलेलं वातावरण होतं राम मंदिराच्या उद्घाटनाच्या निमित्तानं. एकतर्फी भाजपच्या पारड्यात ही निवडणूक जाईल असं वाटत होतं, तसं बोललं जात होतं, तसं आता बोललं जात नाही किंवा तशी वस्तुस्थिती दिसत नाही. ही निवडणूक गेम चेंजर निवडणूक आहे. ही निवडणूक अटीतटीची काटेकी टक्कर आहे. ही निवडणूक काही होऊ शकते अशा वळणावरती येऊन ठेपलेली आहे. तेव्हा बघायचं आहे पुढचे जे 2 टप्पे उरलेले आहेत, ज्यामध्ये आता 114 ठिकाणी मतदान बाकी आहे, त्या 114 ठिकाणी कशा पद्धतीनं गेम चेंज होतो. 3 टप्पे मिळूनच ही निवडणूक फिरते आहे, कारण या 3 टप्प्यांमध्ये 163 जागा होत्या, त्यातल्या 49 ठिकाणी काल मतदान झालेलं आहे. उरले पुढचे 2 टप्पे, तिथे 114 जागा आहेत. तिथं नेमकं काय होतं बघायचं आहे. बहुमताचा आकडा जो आहे तो 272चा आहे, त्याच्या कितीतरी पुढं म्हणजे 429 जागांवरती मतदान पूर्ण झालेलं आहे. 4 जूनला मतमोजणी अर्थात निकालाचा जो दिवस आहे त्या दिवशी काय होईल हे भल्या भल्यांचे अकलेचे तारे तोडणारे किंवा भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकणारे निकाल येतील का? याशिवाय खरंच अबकी बार 400 पारनी ही निवडणूक इतकी फिरू शकते हे सुद्धा अनेकांच्या लक्षात येणार आहे. तेव्हा धन्यवाद.